नमस्कार, मी गौरी टिळेकर. एच डब्ल्यू मराठीमध्ये आपलं स्वागत. एक नजर Headlines वर. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी भोपाळमधील Sadhvi Pragya Singh Thakur यांच्या उमेदवारीचं समर्थन केलंय. दहशतवादाविरुद्ध कडक पावलं उचलणाऱ्या मोदी सरकारनं साध्वी प्रज्ञा यांना लोकसभेची उमेदवारी कशी दिली, असा प्रश्न पंतप्रधान नरेंद्र मोदींना एका इंग्रजी वृत्तवाहिनीच्या मुलाखतीत विचारण्यात आला होता. त्यावर बोलताना मोदींनी प्रज्ञा सिंह यांची उमेदवारी हे एका महान संस्कृतीचे प्रतीक असून काँग्रेसला ते महागात पडेल असं म्हटलंय. साध्वी प्रज्ञा सिंह यांनी हेमंत करकरे यांच्याविषयी केलेले वक्तव्य हे त्यांचे वैयक्तिक मत आहे, त्यांच्या या वक्तव्याशी पक्षाचा काहीही संबंध नाही असं म्हणत भाजपने या प्रकरणात आपले हात वर केलेत. भाजपने एक पत्रक काढून याबाबतची भूमिका स्पष्ट केली आहे. मुंबई सव्वीस अकराच्या दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेले पोलीस अधिकारी हेमंत करकरे यांच्याविषयी मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणातील आरोपी असलेल्या साध्वी प्रज्ञा यांनी अत्यंत वादग्रस्त वक्तव्य केलं आहे. संपूर्ण देशभरात त्यांच्या या वक्तव्याचा तीव्र निषेध व्यक्त केला जातोय. देशातील जनता आता मोदी सरकारच्या धोरणांना कंटाळली आहे. आता या पार्श्वभूमीवर लोकसभा निवडणुकांनंतर भाजपला पूर्ण बहुमत मिळेल असं वाटत नाही. देशातील प्रादेशिक राजकीय परिस्थिती लक्षात घेतली तर भाजपसाठी यंदा दोन हजार चौदा सारखी परिस्थिती राहणार नाही असा दावा राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी व्यक्त केलाय. ते अलिबाग येथे बोलत होते. कोस्टल रोड विरोधात वरळी कोळीवाड्यातील मतदारांनी मतदानावर बहिष्कार टाकण्याचा इशारा दिलाय. वरळी कोळीवाडा हा शिवसेनेचा पारंपरिक मतदारसंघ मानला जातो. मात्र इथल्याच मतदारांनी मतदानावर बहिष्कार टाकल्याने यंदा या मतदारसंघात सेना भाजप युतीला मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. उत्तर प्रदेशमधल्या कानपूरमध्ये शुक्रवारी रात्री जवळपास एक वाजताच्या सुमारास पूर्वा एक्सप्रेसचे बारा डबे रुळावरून घसरले आहेत. या अपघातात शंभरहून अधिक प्रवासी जखमी असल्याची भीती व्यक्त करण्यात येते. कानपूरपासून जवळपास पंधरा किलोमीटर दूरवर असलेल्या रुमा गावाजवळ हा अपघात झालाय. आणखी सविस्तर बातम्यांसाठी आमच्या वेबसाईटला लॉग इन करा, फेसबुकला लाईक करा, यूट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा H W Marathi. धन्यवाद.
आता सर्वात आधी बातम्या मिळवा आमच्या मोबाईल न्यूज ॲप्लिकेशनच्या सहाय्याने. अँड्रॉइड किंवा I O S प्लॅटफॉर्मवर जाऊन एच डब्ल्यू न्यूजचे ॲप सर्च करा, डाउनलोड करा. आपल्याला हवी ती भाषा निवडा. आजच्या बातम्यांच्या गर्दीतून आपल्या कामाची बातमी मिळवा फक्त एच डब्ल्यू न्यूजवर.